मित्र हो नमस्कार. काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 हिंदू नागरिक मारले गेले. ज्या नागरिकांना धर्म विचारून मारलं गेलं, या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटले. या घटनेनंतर भारत सरकारने पाकिस्तानच्या विरोधात काही कठोर पावलं उचलली, ज्यामध्ये सिंधू जलसमझोता रद्द करण्यात आला. त्याचबरोबर पाकिस्तानी नागरिकांना 48 तासामध्ये भारत सोडून देण्याचे आदेश देण्यात आले. केंद्रीय गृह मंत्रालयाने दिलेल्या आदेशानुसार भारतात पाकिस्तानी नागरिक नेमके कुठे कुठे राहत आहेत त्यांची शोध मोहीम सुरू आहे आणि याच शोध मोहिमेअंतर्गत कोकणातल्या ratnagiri जिल्ह्यातील chiplunमध्ये 3 पाकिस्तानी महिला राहत असल्याचं निदर्शनास आलंय. या तिन्ही महिला पाकिस्तानातून भारतात बहू म्हणून आलेल्या आहेत, म्हणजेच chiplunमधील स्थानिक नागरिकांनी त्यांच्यासोबत लग्न केलेले आहेत. यापैकी 2 महिलांनी आपलं पाकिस्तानी नागरिकत्व रद्द केलं असून भारतीय नागरिकत्व स्वीकारलेलं आहे, तर एक महिला अजूनही पाकिस्तानी नागरिक आहे. या तिन्ही महिला लाँग टर्म व्हिसावर आलेल्या असून एका महिलेचा व्हिसा 2026ला तर एका महिलेचा 2027ला आणि एकीचा 2028ला संपत असल्याचे समजते. ratnagiri जिल्हा पोलिसांनी ही माहिती राज्य शासनाकडे दिली असून पाकिस्तानी नागरिक कुठे कुठे राहत आहेत याचा शोध संपूर्ण देशात सुरू आहे. मागच्या अनेक वर्षापासून भारत पाकिस्तान संबंध तणावपूर्ण असतानाही पाकिस्तानी महिला भारतात लग्न करून बहू म्हणून येत आहेत आणि भारत सरकारसुद्धा त्यांना व्हिसा अदा करत आहे. ही गोष्ट नक्कीच चिंताजनक आहे. त्यामुळे भारत सरकारकडून यावर काय भूमिका घेतली जाते हे पाहणे औत्सुक्याचं ठरेल.